नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये Rajshri Jayshri sisters चॅनलवर माझ्या मनापासून स्वागत करते. आज मी जी बोलणार आहे ना, <coughs> खरं मनापासून बोलणार आहे. तब्येत थोडी डाऊन झालेली आहे, खूप थंडी वाढलेली आहे आणि खूप गरजेचं आहे. खूप दिवसापासून मी ही गोष्ट शेअर करण्याचा विचार करत होते, कारण एक मुलगी बिना बापाची, लहानाची मोठी आईने केली, खूप शाळा शिकलेली आहे आणि तिचं नाव नाही घेणार, तुम्ही ओळखू शकता, समजू शकता, ओळखू समजू शकता. कारण का हा सोशल मीडिया कुणाचाही नाही आणि हे सांगणं पण माझं गरजेचंच आहे म्हणा. मी आजपर्यंत कुणाबद्दल बोलत पण नाही आणि बोलली पण नाही आणि आता खूप गरजेचं आहे. मी कुणाला बोलत नाही, पण जी तमाशा मांडायला लागले त्यांच्याबद्दल बोलते, कारण आपल्याबद्दल ह्या असल्या जी यूट्यूबर आहेत हे जी करायला लागलेत पैशासाठी, व्ह्यूजसाठी. अरे व्ह्यूज किती कमवून कमवून किती कमवत चाला तुम्ही, किती करोडो रुपये, पण इज्जत आपली पण करा. आपल्याबद्दल, आपल्या घर जे आपण करतोय ना ह्याच्याबद्दल एखाद्याचं घर उद्ध्वस्त होते. काय मुली लग्नाला भ्या लागले तर का असं <coughs> काय भ्या लागलेत कसे सांगते आणि का म्हण जी खरंच खूप चाललेलं आहे. काय भांडणाचं ड्रामा करते, काय सगळ्यांना दिसतं, मला सांगण्याची गरज नाही हे सगळ्यांना. आणि लग्न झाल्यावर का नाही आपलं सगळं, मी खूप काय झेललेलं आहे. जेव्हा मी खूप म्हणजे वर्षभर सण केलं, मी नाही काढायचं म्हटलं ती पण का नाही, त्याच्यानंतर मी काय थोडेफारच माझे हे ठेवलेले आहेत. आणि कारण का मला हे नव्हतं म्हणून मला तेवढं सांगावं, कारण माझी इज्जत खूप चाललेली म्हणून मी एवढं ठेवलेलं आहे, मी मानते. पण कारण का लग्न झाल्यानंतर का नाही आपल्याला मेन मुद्दा म्हणजे सासरचे पण येत नाही, ती पण मला कळालेत, आणि माहेरचे पण आपल्याला कोण नसतं, नवरा फक्त असतो. मी एकटी राहती, पण खूप गरजेचं आहे समजणं. आज जयश्री काय म्हणते तुम्ही कळलंच. तर लग्न झाल्यानंतर आपली इज्जत झाकायला पण नवराच असतो, आपली इज्जत काढायला सुद्धा नवरा असतो. आणि नवऱ्याची इज्जत लपून ठेवणारी पण बायकोच असते, नवऱ्याची इज्जत काढणारी सुद्धा बायको असती. आज नवरा काळा असला, गोरा असला, हाईटला उंच असला, कमी असला, मोठा असला, काटकोळा असला तरी तो आपल्या नशिबाचा पतिदेव परमेश्वर, ते म्हणतात ना, ती खरं असतं. अरे त्याची इज्जत काढून आपण काय करणार आहे? त्याची इज्जत करा, नवरा बायकोची इज्जत. हे बघा, कुणाच्या घरात भांडणं नाही आहेत तुम्ही सांगा मला, कुणाच्या नाहीत. आज <coughs> तुम्ही सांगा मला, हे आहेत ना नवरा बायको जो दोघं पण जॉब करतात, त्यांच्या घरात तर अजून जास्त होतं. कारण का त्यांना पण, बायकोला पण टाईम नसतं, तिला पण ऑफिसला निघायचं असतं आणि नवऱ्याला सुद्धा निघायचं असतं, दोघे मिस्टर हजबंड वाईफला निघायचं असतं. पण ती जाऊन करतात का तमाशा की माझ्या बायकोनं मला टाईम नाही दिलं, कारण माझी नवऱ्यानं मला टाईम नाही दिलं, माझा नवरा माझ्याशी असं वागतोय, हे कधी ठेवतेत का? आणि का एक मुलगी खूप रडायला लागली खूप, तर नवऱ्याचं त्यांना पण माहीत आहे भांडणं खूप होतेत, असं नाही सगळ्यात खूप म्हणजे चांगली गोडीची पण भांडणं होतेत, आज वाईटचे पण भांडणं होतेत नवरा बायकोची. आज मला आज माझ्या एवढं माझ्यावर घडले, माझ्या नवऱ्यानं मला काय बोललं नसेल का? आज खूप काय, पण नवऱ्याची इज्जत आपले आहे, पण काढायचं का? आणि अरे किती पण आपण काढली, किती पण भांडणं केलं, किती पण तुम्ही भांडणं करता ना, तर नवऱ्याशिवाय आपल्याला गता नाही. आणि का जाणार तरी कुठं? आणि आपल्याला पण माहीत आहे, त्यांना पण माहीत आहे आणि आपली बंधन त्यांच्याशीच आहे. आणि अरे ते इतकं नवरा बायकोचे सगळ्यांचीच होतात भांडणं, असं कोण नसेल तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुमच्या घरात कोण असं आहे? आपले मावशी ताई माझ्या, त्यांना हात जोडून रिक्वेस्ट आहे, कोण असं आपल्या घरात हे आहे की भांडणं बिना नवरा बायकोची गोडीची भांडणं, आज वाईटची भांडणं, आज काय मुलांच्या वरनी, काय जाण्यावरनी, काय खरेदी करण्यावरनी, हशावरनं, सगळ्यावरनं भांडणं होतात. काय ना काय होतं, छोटी मोठी का होईना होतंय, पण त्यालाच आपण व्हिडिओ ऑन करून नवरा मारतोय मला, आज बोलतोय भाड्यान ही ती घाण, अरे यार हे काय तमाशा त्यांच्या अशा आपल्या तमाशामुळं. मला सांगा, जेव्हा तुम्ही भांडणं करताय ना कॅमेऱ्याच्या मागं करा ना, ह्याला कॅमेऱ्याच्या समोर ठेवणं खूप म्हणजे खूप चुकीचं आहे. कारण का आत्ताची पिढी आपण म्हणतो ना, अरे खूप बिघडलेली आहे, मुली पण मुलं पण, ही चुकीचं आहे. अरे मला सांगा, आताच्या पिढी म्हणतो पण आपल्याकडून त्या काय शिकणार? आता सगळ्यापाशी लहान आहेत ना, त्या मुलांकडं पण मोबाईल आहे, मोठ्यांकडं पण आहे. आजकाल 2-2, 3-3, 4-4 वर्ष मुलांना सगळं कळतं. आता गाईला सगळं मोबाईलमध्ये कळतं. आम्हाला तर आतापर्यंत 2-3 वर्ष करून आला ना तवा मोठा मोबाईल घेतला मी, सांगा तुम्ही, तर स्मार्ट फोन घेतला. त्याच्या आधी होता पण एवढा नव्हता, त्यात काहीच कळायचं नाही. तर हे सगळ्यांना कळतं. तर आजकाल आपले व्हिडिओ सगळे सोशल मीडियावर सगळे व्हिडिओ बघतात, पण त्यातलं काय गोष्टी आपल्याकडून चांगले म्हणजे शिकणार सांगा ना. आत्ताची पिढी आपण नावं ठेवतो, चांगलंपणानं नावं ठेवतो, अगं ती पोरगी तशी करते, अरे ती पोरगं तसं करत, चुकीचं आहे. <coughs> ती ती करत नाही. आपण यूट्यूब सगळेच बघतात, सोशल मीडिया कुणाची नाही. सोशल तुम्ही म्हणसाला माझा व्हिडिओ बघून हा ही किती म्हणते सोशल मीडिया कुणाची नाही, आमच्या घरचं आम्ही काय का मांडना. अरे आपल्याबद्दल दुसऱ्याचं घर बरबाद होतंय ती पण बघा ना. ज्या मुलीचा आई बाप नाही तसेच ज्या ही आता मी बोलते बाप नाही, भाव आहे लहान आहे, तर मी तिचं नाव घेऊ शकत नाही. खूप दिवसांनी रडते, तिला डॉक्टर रिश्तेदार येते, रिश्ता येतो, त्याला मुलगा येतो बघायला, लग्न करायला तयार होते आणि ही इंजिनियर आलेत कितीतरी. तर मला हिला सोशल मीडियावर म्हणजे मी इंस्टाग्रामवरनं तिनं खूप रिक्वेस्ट करून नंबर घेतला दिलाय. एक लहान बहिणीसारखं मी समजते, तिचं वय पण चांगलंच आहे, लग्नाचं वय आहे. किती दिवस झालं शिकले, खूप शिकवले तिच्या आईनं, असं दुसऱ्याची कामं करून असं करून ती मुलीला खूप शिकवलेलं. आज ती मुलगी इतकी घाबरती, तिच्या आईसुद्धा माझ्यापाशी त्या मावशी रडतेत, बाळा जयू अशी करती, तिला सांग ना. मी तिला समजवलं, ही माझ्या मागं बसून पण दाजीची आवाज ती ऐकत असेल.
ती पण समजवते की असं नसतं, सोशल मीडियाचं सोड आणि लग्नाचा विचार कर म्हणतात. पण ती म्हणती, ताई तू खोटं तर नाही सांगत, तुमच्या रिश्त्यामध्ये तुम्ही दाजींचं सोबत 24, आम्ही दाजीचे व्हिडिओमध्ये येतात तेव्हा बघतोय देव माणूस आहे, पण तुमची भांडणं तुम्ही दाखवत नाही, ते खोटं तर नाही. बाई म्हटलं मी खोटं असू खरं असू नवऱ्यावर राहायचं आहे, पण भांडणं दाखवून काय फायदा, ही सगळ्यांच्या घरात आहे. मी म्हटलं तुझे पप्पा असते तर तुला माहीत कळालं असतं, ही म्हटलं अडोस पडोस तर होतच असेल, पण ह्यांना काय मतलब आहे. मी म्हटलं सगळे तसे नसतात. ती म्हणती नाही ताई, सगळे नवरा बायकोला भांडणं करतेत, मारलेलं दाखवतेत, मला लग्नच करायचं नाही म्हणते ही मुलगी. तर मी म्हणते आज ह्या भांडणामुळं ही मुलगी म्हणते लग्न नाही करायचं. अशाच मुली खूप सगळ्या असतेली, खूप आजकाल सगळे सोशल मीडिया बघतात. ती म्हणती घाबरती, कारण मला माझा लहान भाऊ आहे, मला बाप नाही. जर नवरा बायकोत मी शिकलेली आहे आणि जर नोकरदार नवरा पण भेटतो तर मला असं उद्या केलं तर मी काय करू गं दीदी सांग म्हणती. मी म्हणते अगं जी गावची असतात ना, छोट्या मोठ्या गावची चांगली असतात, असं नाही खराब असतात. अगं ते संस्कारावर असतात, आईनं चांगले संस्कार दिलेत, माझ्या संग तू बहीण मानते तुला, माझे वळण तर तुझ्यात घे. आणि मी म्हणते तिला कर बाळा, आज पण म्हणते तुला सगळ्यांनी कमेंट करा, ह्या बाळाला नाव सांगत नाही तर हिने लग्न केलं पाहिजे, इतकं चांगले रिश्ते येते, इतकी सुंदर आहे दिसायला, खूप सुंदर आहे. दुसरी गोष्ट <coughs> तिला म्हटलं मी कर, सगळे सारखे नसतात आणि शिक्षणवाले एकतर जॉबवाले ती खूप समजदार असतात, कारण मला माहीत आहे माझ्या मिस्टरांवरून ती आपल्याला तोंडाला आलं ती बकत नाहीत, जेवढे त्यांना जरूरत आहे तेवढेच बोलून दाखवतात, बाकीचं ती खुलून बसत नाहीत. त्यासाठी तिला म्हणलं बाई तू छानपैकी मुलगा बघ, मी तुला येऊ शकत नाही पण फोनवर तर रिश्तेदार येतात ना, त्यांच्याशी बोलू शकते, तुझ्या दाजी बोलतील, पण का नाही मी लांबून तुझी बहीणच आहे, पण मी लांब आहे, जर जरूरत पडली तर तुझ्याकडे येईन, मी बहीण म्हणून येईन आणि रिश्ता पण तयार करेन. तरी ती म्हणती ताई मला खूप भीती वाटते, कारण बाप नाही पप्पा नाहीत, लहान भाऊ आहे, मला असं केलं उद्या सोडून दिलं तर मी आईला कुणी नाही पहिलंच, मला पण असं झालं की आम्हाला कोण सांभाळणार. अशी मुलगी एवढी जोर जोरान रडती का तर ह्या भांडणामुळं. सगळ्यांची ह्यांची भांडणं नुसती बळणं महिनाभर चालवतेत, 8 दिवस चांगलं राहतेत. अरे भांडणं देवसुद्धा माफ करतो, 1 ते 2 वेळा माफ करतो, 3 वेळा बघा देवसुद्धा माफ करतो. आणि ही काय रोजची तुमची भांडणं, रोजचं दावायचं. आणि मी काय म्हणते, नवरा बायकोशिवाय, नवराशिवाय आपल्याला कोण नाही. माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला भांडणं करायचे आहेत ना तर एक बार तुम्ही भांडणं कॅमेऱ्याच्या मागं करा. अरे तुम्ही मी सोडणार आरुतुरू बोलताय सा, नवऱ्याला इज्जत नाही एवढी आरुतुरू. त्यामुळं आत्ताची पिढी काय शिकणार, काय शिकणार? सोशल मीडिया खूप आजकाल म्हणजे चालते आणि माझा काही अधिकार नाही नव हाय, कारण का आपल्याबद्दल आपल्याकडून काय शिकणार आताची पिढी? आपण आताच्या पिढीला नावं ठेवतो, ही चुकीचं आहे. पहिले आहेत ना, पहिल्या जुन्या आहेत ना, आपल्यासारख्यांनी थोडंसं ठीक वागावं, हीच माझी हात जोडून अपेक्षा आहे. कारण मुली खूप घाबरायला लागलेत अशा सोशल मीडियावर लग्नात नवरा बायकोची इज्जत. अरे सगळं काय सांगायचं, कुठं बघल तेव्हा तिथं नवऱ्याला आज मी मारलं, आज त्यानं मारलं, आज हिनं मारलं, आरुतुरु शब्द बोलायचे आणि घरातनं काढलं म्हणायचं, परत 8 दिवसातनं येते डान्स चालू, परत काय ना काय असं चालू आहे. पण आता जे घाबरणारे खूप घाबरतेत. आणि एक कमेंट माझ्यावर एक अशी आहे, स्क्रीनशॉट घेतलेली आहे ताईंची मी, खूप महत्त्वाची आहे. त्या ताईने काय मला स्पष्टीकरण केलं आहे. त्या ताईने सांगितलं की ताई, जयूताई आताच्या नाही, आता मागच्या कमेंट व्हिडिओवर आहे, काय टायटल लिहिलं आहे त्या व्हिडिओमध्ये आहे, त्यांनी सांगितलंय ताई अशा बायका जे नवऱ्याची इज्जत न करणाऱ्या, नवऱ्या बायकोची नाही इज्जत करणारे, नवरा तर एवढा सोशल मीडियावर नसतो, पण जी बायको अशी फिरते ना व्हिडिओ काढत, ह्यांना का नाही केस पकडून ओढत ओढत नेऊन का नाही ह्यांना ह्याच्यामध्ये टाकाय पाहिजे कंप्लीट पोलीस स्टेशनमध्ये. तर ताई तुम्ही खूप चांगलं हे केलं, कारण असं जर एका गावात जर 2-3 व्यक्ती उठल्या ना तर असले, कारण सगळ्या स्त्रियांचं एकच, सगळ्या स्त्रिया म्हणजे एकच, ठीक आहे. त्या ताईंना वाटलं की त्या करतेत पण आमच्यावर पण येतं, त्यामुळं त्या ताईंनी त्यांचं पॉईंट ठेवलं की कुठलीही स्त्री अशी व्हिडिओसाठी अशी घरची इज्जत काढते ना, तर तसं वाटतं ताई की ही आपली सुद्धा इज्जत आहे. तर योग्य बोलला ताई, अशा जर एका गावात 2-4 माणसं झाली तर आपोआप ही असल्या तर बायका तरी मला नाही वाटत सुधारणारे आहेत जी आता करायला लागलेत. अगं बायानो तुम्ही सुधरा, तुमच्यामुळं का नाही ती कोमलताई आहेत ना, आता बहीण मानते मी, तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. ही मुलगी लग्न करा ना, आता ही माझ्या ओळख झाली म्हणून हिचं मला माहीत झालं. आता कोमलताईचं ओळख आहे म्हणून मग 3-4 दिवस झाला आता मी बोलणं झाले कोमलताईशी, कारण दाजींचं लय चाललेलं आहे त्यांचं आता पैसा, त्यांचा पाय नाही, स्वतःचा स्वतःचा पाय नाही, ती पळून पळून कुठं पळणार आहे, हातावरचं पोट आहे, आता नवरा बसलाय घरात तर तिला काय होत असल, हा सांगा का ह्यांच्यामुळं, ह्या व्यक्तींमुळं. आणि स्वतःचे रिश्तेदार कोमलताईंना बघा येणार ती, कारण म्हणायला लागलेत की व्ह्यूसाठी करत असेल, नाहीतर आम्ही गेलो तर पैसे मागल का रे, तुमच्यासारख्यामुळं का नाही चांगल्याचं सुद्धा वाईट होत चाललेलं आहे. आज मी ताईंना त्यासाठी मी फोन पण केला नाही, पण एवढी धडपडत होती ना <coughs> रात्री 12-12:30 वाजस्तोवर, कारण का मला माहीत आहे ते दुःख काय असतं. माझ्या नवऱ्याला पण त्याच्यापेक्षा जास्त झालेलं आहे, खूप काय झालेलं. मी एकटी हँडल करत होती मथुऱ्यात. 1 वर्ष RR हॉस्पिटलमध्ये मिलिटरीच्या माझे मिस्टर ॲडमिट होते 1 वर्ष. त्यावेळी मला कुणी नाही, मी एकटी ना सासरच्यानी साथ दिलं, कोणी नव्हतं, एकटी रडून, तेव्हा सोशल मीडिया नव्हतं, काही नव्हतं, मी रडून रडून केलं, ते दुःख मला माहीत आहे. पण मी तर चांगली आहे हातापायानं सरळ, आपण चांगलं आहे. पण त्या कोमलताईचं बघताना तुम्ही एक व्यक्ती ती कुणाला सांगणार, कसं सांगणार, ती व्हिडिओ थ्रू सांगणार, मोबाईल थ्रू सांगणार ना, ती हालून तर पळून जात नाही ना, नवऱ्याला तर तिलाच उचलायला लागतंय, दाजींना त्यांनाच उचलायला लागतंय. मग ती काय नवऱ्याला उचलू शकणार आहे का दाजींना? त्यासाठी त्या ताईंना सुद्धा किती त्रास झाला ह्याच्यामुळं ना त्यांचा सुद्धा असं वाटतो. पण पब्लिक खूप हुशार झालेले आहेत. तर माझं हेच म्हणण्याचं उद्देश आहे, पब्लिकला परत हात जोडून, तुम्ही ओळखता, पण मला एवढं सांगायचं आहे, एवढं पाय नसताना त्यांच्या रिश्तेदाराने सुद्धा त्यांना म्हणजे जाऊन पैसे मागतेली, नाहीतर ही करत असेल ह्याच्यासाठी. आज नवरा घरात आहे त्यांचा, दाजी म्हणजे घरी आहे, आता हातावरचं पोट कसं चालायचं? अरे पैशाशिवाय काय नसतं, पण पैशासाठी एवढा तमाशा पण नका मांडू की स्वतःची इज्जत काढा. आणि काढताय काढताय दुसऱ्या स्त्रियांचं पण जातं आणि दुसऱ्यांच्या घरचं सुद्धा मात्र होत चाललंय. ज्या मुलीला आईनं फुलासारखं जपलं, आई नवरा गेल्यानंतर, नाहीतर बायको गेल्यानंतर नवऱ्यानं वाढवलं बापानं, तर त्या मुलींचं पण करिअर खूप खराब होत चाललेलं आहे. त्यासाठी मी चुकले असेल मला माफ करा, मी खरं सांगते, खूप गरजेचं आहे. त्या मुलीचं जर एक एक वाक्य तुम्ही ऐकला ना, तुमच्या डोळ्यातले कुणीसुद्धा बिना रडता थांबणार नाही. आणि कोमलताईचं सुद्धा मी एक एक मी किती काय म्हणजे कोमलताईकडून खूप काय शिकण्यासारखं आहे. असं असून सुद्धा असं वाटतं लोकांना नाही बळण असेल, पण मी म्हटलं ताई तसं नाही, पब्लिकला तुमचं सगळं दिसतंय, सगळं खरं आहे, ती खोटं लगेच कळून येतं. पण आता ही मुलगीचं मी सांगते, अशा मुली खूप असतील. व्हिडिओ बनवण्याचा हा उद्देश आहे माझा की मागं खूप मुली आहेत अशा, की त्या मुलींचं पण भविष्य आपल्याबद्दलच खराब आहे ना, जी अशा करतेत ती. अरे नवऱ्याशिवाय आपले कोण नसतं, इज्जत नसती, थोडा विचार करा. आणि नवऱ्याची इज्जत काढता, आणि माझं काही नाही काढाय तुम्हाला सांगणारी पण मी कोण नाही, तुम्ही म्हणसाला. पण कसं आहे, आपल्याबद्दल ह्या पिढीला काय शिकवण मिळणार आहे, काय मिळणार आहे? सोशल मीडिया कुणाची बापाची नाही, आपली म्हणून आपण वापर करतो. अरे त्याचं पण पैसे किती कमवणार तुम्ही, किती व्ह्यूज घेणार तमाशा मांडून, माणसं थकून जातेत. आणि हाय हाय घेऊ नका असल्या मुलींची, बिना बापाच्या बिना आईच्या मुलींची, या लग्न न करणाऱ्या, एवढं शिक्षण देऊन एवढं तळतळ आहे तर तिथं आईनं कामं करून सांभाळलेल्या मुलींचं, जी बिना हातपायाची माणसं आहेत त्यांची तळतळा कुणी हाय हाय घेऊन ये, माहिती आहे का? कुणी सुद्धा कोण सुद्धा पुढे जाणार नाही. आणि त्यांची तळतळा खूप जबरदस्त असते, आपल्याला आण खाणं पण मुश्किल होऊन जाईल. त्यासाठी विचार करा. आणि मी चुकले असेल तर मला माफ करा. नक्कीच आपले पॉईंट म्हणजे तुमचे मनात काय विचार आहेत माझ्याबद्दल, मी काय बोलले, मी आज हा व्हिडिओ बनवला त्या मुलीसाठी. मुलगी लग्न करायला नाकारते, पण त्या ताईनं खूप चांगलं सांगितलं की अशा कोण भेटते तर त्यांना केस ओढून नेऊन आत टाकाय पाहिजे. आहे 7-8 दिवस झालं मला कमेंट येऊन. तर चला मी काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या जीवन आज त्या मुलीसाठी मी, असे मुली खूप असतील मागं, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुमची नाटकं बंद करा. धन्यवाद.